सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. ग्रोमोर कंपनीचा मुख्य सूत्रधार भूपेंद्र राजाराम सावळे यांच्या विरुद्ध आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी राहाता पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचे सुमारे एक हजार पानी दोषारोपपत्र आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी राहाता येथील न्यायालयात दाखल केले आहे. मनी ट्रेल अहवालानुसार या संपूर्ण घोटाळ्यात तब्बल सातशे तेवीस कोटी रुपयांचा आर्थिक व्यवहार झाल्याचं निष्पन्न झालं असून गुंतवणुकीवर दरमहा चांगला परतावा मिळेल या आमिषानं नागरिकांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असून त्यांच्या या निर्णयानं राष्ट्रवादीच्या वर्तुळात खळबळ उडाली आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी राजीनामा दिल्यानं चर्चेला उधाण आलंय. याच दरम्यान फाळके यांनी प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांना सादर केलेल्या पत्राद्वारे आपला राजीनामा दिलाय. छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानाचा भाग म्हणून जिल्ह्यात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवा पंधरवाडा यशस्वीपणे राबवण्यात आलाय. या अभियानाअंतर्गत पानंद रस्ते खुले करणं, जमिनींना वर्ग एकचा दर्जा देणं आणि प्रकल्पग्रस्तांच्या जमिनींचं हस्तांतरण यांसारखे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न मार्गी लावण्यात आलेत. या मोहिमेमुळे हजारो शेतकऱ्यांना थेट दिलासा मिळालाय. पंढरीचा विठ्ठल ही एकमेव देवता आहे ज्यांच्या डोक्यावर शिवलिंग आहे. पंढरीच्या विठ्ठलाचं दर्शन घेतल्यास शिवही प्रसन्न होतात. विठ्ठलाच्या भक्तीतही महादेवाचं दर्शन घडतं असं प्रतिपादन पंडित मिश्रा यांनी केलंय. अस्तगाव पिंपरी निर्मळ शिवेवर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पुढाकारानं पंडित प्रदीप मिश्रा यांच्या सुश्राव्य वाणीतून शिव महापुराण कथेचं आयोजन केलं गेलंय. चेन्नई येथील साई भक्त जितेंद्र उमेडी यांनी साईबाबांप्रती असलेला भक्तिभाव व्यक्त करत साईबाबांच्या चरणी अनोखी भेट अर्पण केली आहे. त्यांनी पंधरा कोटी वजनाची आणि एकशे पंच्याऐंशी ग्रॅम शुद्ध सोन्याची तांब्याची छत्री साईबाबांच्या चरणी अर्पण केली आहे. ही छत्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भीमराज दराडे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली आहे. आज सकाळी ही छत्री साईबाबांच्या समाधी मंदिरातील मूर्तीवर प्रतिष्ठापित करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महायुतीचा घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेसनं अजित पवार गट श्रीगोंदात स्वबळाचा नारा दिला असून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रमुख नेत्यांवर जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. श्रीगोंदा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक नुकतीच पार पडली. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी उमेदवार निश्चित करण्याची जबाबदारी प्रमुख नेत्यांवर सोपवण्यात आली आहे. अहिल्यानगर ते वडाळा बहिरोबा या महामार्गाच्या दुरुस्तीचे आदेश देण्यात आले आहेत. या रस्त्याच्या कामासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी थेट अर्थमंत्री अजित पवार यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली आहे. या रस्त्याची दुरावस्था आणि नागरिकांना होणारा प्रचंड त्रास पाहता आमदार विठ्ठल लंघे आणि भाजप जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी मुंबई मंत्रालयात प्रत्यक्ष भेट घेऊन मंत्र्यांचे लक्ष वेधलंय. हा रस्ता म्हणजे प्रवाशांच्या जीवाशी खेळ आहे असं ठामपणे सांगत उपाययोजना करण्याची मागणी त्यांनी केली आहे. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे परिसरातील शेतकऱ्यांनी यंदा मोठ्या प्रमाणात कांदा पिकाची लागवड केली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी निर्माण झालेल्या ढगाळ आणि पावसाळी वातावरणामुळे कांदा पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे राजेंद्र लक्ष्मण दिघे या तरुण शेतकऱ्यानं दीड एकर क्षेत्रातील कांदा पिकावर रेटाव्हेंटर फिरवला आहे. करपा रोगाच्या प्रादुर्भावानं कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालेत. अकोले तालुक्यातील देवठाण इथं एका तीन वर्षीय बालिकेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. ही घटना मंगळवारी सायंकाळी घडली आहे. कविता लहानू गांगड असं मृत्युमुखी पडलेल्या मुलीचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की लहानू गांगड हे कुटुंब देवठाण शिवारातील हिवरगाव रस्त्यावर राहतं आणि एका शेतकऱ्याकडे जमीन वाट्यानं कसत आहे. मंगळवारी सायंकाळी लहानू गांगड शेतात गेले होते तर आई घरात होती. मुलगी घराबाहेर अंगणात एकटीच खेळत असताना सायंकाळी साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान अंधाराचा फायदा घेऊन बिबट्यानं तिला उचलून नेलं. औरंगाबाद उच्च न्यायालयानं शनी शिंगणापूर येथील शनैश्वर देवस्थानचं सरकारनं बरखास्त केलेलं विश्वस्त मंडळ आणि जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी प्रशासक म्हणून स्थापन केलेल्या कार्यकारी समितीनं आज आहे ती स्थिती कायम ठेवावी असा आदेश दिलेला असताना बुधवारी देवस्थानच्या आस्थापना आणि संगणक विभागाचे सील उघडण्यात आलं आहेत. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.